आज लोकांना गॅरंटी आहे की अतिरेकी आले तर आपण घुसणार, आपण मारणार. फक्त ते होईपर्यंत आपण स्पेक्युलेट करतात. आता ऑपरेशन सिंदूरचं बघा कसं झालं.
हो.
मोदीजी सोडणार तर नाही, पण यावेळी पीओके घेऊन घेणार का?
शेवटचा प्रश्न सर.
हो.
येणाऱ्या पाच, कोणत्याही पाच योजना ज्या आपल्याला माहिती आहेत.
आंतरराष्ट्रीय दर्जेचा क्रीडा संकुल मुलुंड पूर्वेमध्ये होणार, ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल होणार. मी त्याच्यात ऍड केलं की फक्त ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल नकोय मला. आज मोदीजींनी जे विजन ठेवलंय ऑलिम्पिक मेडल्ससाठी, आपल्या मुंबईमध्ये पण खूप टॅलेंट आहे. पण मला एक सांगा, स्विमिंग सोबत सोबत डायव्हिंग जे आपण बघतो, spring board three meter, five meter, nine meter,
right.
या श्रेणीमध्ये पण जवळपास सोळा मेडल्स आहेत. डान्स बार हे अधिकृत नाही.